श्रीरामपूर येथील श्रीमती मदनबाई कचरदास ललवानी यांची नात, हल्ली मुक्काम जळगाव, चार्टर्ड अकाउंटंट C A या परीक्षेत वृषाली ललित ललवानी हिने यश संपादन केले आहे. त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. वृषाली ललित ललवानी यांनी प्रतिष्ठित चार्टर्ड अकाउंटंट सी एची परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण केली असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. वृषाली ही श्री ललित ललवानी आणि सौ सविता ललवानी यांची कन्या आहे. तिच्या यशामागे कठोर परिश्रम, चिकाटी आणि आत्मविश्वास तर आहेच, त्याचबरोबर अनुभवी मार्गदर्शकांचे मोलाचे योगदान देखील लाभले आहे. त्यांच्या यशामध्ये C A Anil Kothari, C A Ravindra Patil आणि श्री एस आर गोहिल यांचं मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यांच्या प्रेरणेने आणि अभ्यास पद्धतीमुळे वृषालीने हा कठीण प्रवास अत्यंत यशस्वीपणे पूर्ण केला. वृषाली हिचा जळगाव, पुणे, श्रीरामपूर, सिल्लोड येथे समाज बांधवांकडनं सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवरांनी फोनवरून हार्दिक शुभेच्छांचे संदेशही दिले. तिच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा आणि पुढील यशाच्या शुभेच्छांसह Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.